मी म्हणेल की ज्याच्या डोक्यावर कुटुंबाचा हात असेल तो कधीच अयशस्वी होऊ शकत नाही. त्यातल्या त्यात ग्रामीण भागातली मी एक मुलगी, जसं आज इथे बसलेल्या विद्यार्थी मैत्रिणी आहेत माझ्या, तर तुम्हाला ही गोष्ट फेस करावी लागत असेल की सा समाजामध्ये मुलीचं लग्न या गोष्टीला फार महत्त्व दिलं जातं. स्वतःच्या पायावर उभं करण्याआधी लग्नाचा लग्नाची जबाबदारी आईवडिलांना डोळ्यासमोर येते. मी पण फेस केलेलं आहे. दुसऱ्या इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षातच असताना मला मुलं बघायला आली आणि चांगलं स्थळ आल्यानंतर घरचे प्रेशराईज करतातच आणि आपल्या आपण त्यांच्या आनंदासाठी हो देखील म्हणायला लागतो आणि मी पण तेच केलं. परंतु मला माझं स्वप्न आधी पूर्ण करायचं आहे याची मी याचा मी विश्वास दिला कुटुंबाला आणि त्यातल्या त्यात माझे काका माझ्यासोबत होते. त्यांनी मला नेहमी मोटिवेट केलेलं आहे आणि आज ते काही कामानिमित्त येऊ नाही शकले इथे, पण त्यांच ते हवे होते. खरं.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.